युवा नेते विवेक कोल्हे यांनी खडकी येथे पावसामुळे आणि चराच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. खडकीतील परिस्थितीसह तालुक्यातील परिस्थितीबाबत युवा नेते विवेक कोल्हे यांनी भाष्य करत तालुक्याच्या ढिसाळ पावसाळा पूर्व नियोजनाला जबाबदार धरत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींबाबत नाराजी व्यक्त केली आहे. बळीराजाला सरकारनं आधार देऊन भरीव मदत द्यावी. नैसर्गिक आपत्तीमुळे ओढावलेलं हे संकट दुर्दैवी असून शेतकरी आणि नागरिकांना झालेलं नुकसान शब्दात व्यक्त करण्यासारखं नाहीये. झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी युवा नेते विवेक कोल्हे यांनी सरकार आणि प्रशासनाकडे केली असून यावेळी त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही केलंय.
अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी काल रात्रीपासूनच खरं तर तालुक्यामध्ये सगळ्याच ठिकाणी चालू झाला होता. त्या अनुषंगाने रात्रीच बारा साडेबारा नंतर अनेक नागरिकांचे सहकाऱ्यांचे फोन यायला लागले होते. त्यापैकी खडकी भागातून देखील रात्रीच फोन आला. तत्परतेने नगरपालिकेला त्याप्रमाणे निरोप दिला. काही प्रमाणात जे सी बी आला, काही ठिकाणचे अडलेले जे काय काटवणं होते किंवा नाल्यामध्ये ज्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु सकाळपर्यंत मोठ्या प्रमाणावर परिस्थिती संपूर्ण तालुक्यांमध्ये, विशेषतः उभ्या पिकांची जे आता पीक काढायला होते, सोयाबीन असल, अगदी ऊसासारखी पिकं त्या ठिकाणी आडव्या झाल्याचं दृश्य वेगवेगळ्या ठिकाणी दिसायला मिळालं. आणि नांदूर मधमेश्वरचा देखील विसर्ग वाढलेला आहे. सत्याऐंशी हजार नव्वद हजार क्युसेक्सनी पाणी सोडलेलं आहे. दोन्ही कॅनॉल चालू आहे. कॅनॉल सध्या तुर्तास बंद केले पाहिजे या मागणी मी इरिगेशन विभागाला देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील आज जर बघितलं धोत्रेगाव, तळेगाव मळे ग्रामपंचायत, घोयेगाव कोळ नदीची पातळी ओलांडली होती. यसगावचा गारदा नदीचा पाणी पातळी वाढली होती. टाकळी रवांदा रोड पूर्णपणे बंद झाला होता. संजीवनी ते पडेगाव रस्ते बंद झाला होता. आपेगाव गावात पूर्ण पाणी शिरलं. दहेगाव बोलक्याच्या शिवाजीनगर त्या घरांमध्ये देखील त्या ठिकाणी पाणी गेलं होतं. घारी व चांदे कसारेला गावाला जोडणारा पूल हा देखील पाण्याखाली गेला होता. सांगवी भुसार तिथं देखील काही घरांमध्ये पाणी गेलं होतं. धारणगावची म्हसोबावाडी असेल, नाटेगावची आदिवासी घरकुल असेल, संवत्सरच्या रामवाडीच्या काही घरांमध्ये पाणी गेलं. कोकमठाणचे माळवाडी असेल त्या घरांमध्ये पाणी गेलं. करंजी बुद्रुकचे कोंबडवाडी असेल, नवगिरे मळा असेल तिथं पाणी गेलं. पूर्व भागातील ओगदी, शिरसगाव, पडेगाव अनेक गावांमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गेलं. आणि शहराचंच बोलायचं झालं तर खडकी, प्रामुख्याने खडकीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घरांमध्ये गेलंय, जवळपास साठ सत्तर टक्के, बरोबर ना, ऐंशी टक्के घरांमध्ये त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे. शारदानगर बँक कॉलनीतूनही मला काही प्रमाणात फोन आले. त्या ठिकाणी श्रीनगर, कर्मवीर नगर असेल, देवकर प्लॉट असेल, या सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गेल्याने नागरिकांची गैरसोय झाली, अनेकांची हाल झाली. खडकीमध्ये तर अक्षरशः पाणी गुडघ्या इतकं पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी घराची भिंत कोसळली. सुदैवाने त्यामध्ये काही जीवितहानी झाली नाही. परंतु या सगळ्या परिस्थिती बघता अशा परिस्थितीमध्ये राजकारण करूनही हे जरी खरं असलं तरी या सगळ्या पूर्वनियोजन ज्याला आपण म्हणतो, हिवाळ्या पाव पावसाळ्यापूर्वी जे काय पूर्वनियोजन असतं ते जे काय करायचं असतं ते कुठंतरी झालेलं दिसलं नाही. आढावा जरी घेतला असला तरी ज्या प्रमाणामध्ये या नाल्याचं रुंदीकरण झालं पाहिजे, खडकीमध्ये ही तिसरी चौथी वेळ असेल की वेळोवेळी त्या ठिकाणी पाऊस येतो, पूर येतो, आम्ही भेट देतो, अन्न धान्य किंवा इतर जेवणाची व्यवस्था करतो, परंतु हा कायमचा प्रश्न सोडवण्याकरता वारंवार पत्रव्यवहारही केलेला आहे. नाल्याला ज्या ठिकाणून टाकळी किंवा वरच्या भागातून पाणी येतं तो नाला तिथंच अलीकडं दोन भागामध्ये विभागून त्या ठिकाणी पाणी दुसरीकडे दिलं पाहिजे, अशा पद्धतीचे नियोजन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या वेळेस वर्क ऑर्डर निघाली होती दोन हजार बावीसला, कुठल्या कामांची होती ती?
जलसंधारण अंतर्गत विविध नाले होते आपल्या
विविध नाले जलसंतर्गा जलसंधारण अंतर्गत जवळपास बत्तीस नाल्यांची तालुक्यामध्ये वर्क ऑर्डर निघालेली होती. बंधाऱ्यामध्ये पण बंधारे पण होती त्याच्यामध्ये. परंतु बावीस वर्ष, तेवीस वर्ष, चोवीस वर्ष, अगदी पंचवीस पर्यंत काहीही काम न झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या सगळ्या ऑर्डर रद्द झाल्या पंचवीस सालामध्ये आणि ते कामं तसेच राहिले. ज्या ज्या भागाचा मी मगाशी उल्लेख केला ह्या त्या भागातीलच हे सगळे बंधारे किंवा नाले आहे आणि कुठंतरी प्रशासकीय म्हणा किंवा लोकप्रतिनिधींची दिरंगाईमुळे सुद्धा ह्या गोष्टी घडल्याचं या निमित्ताने माझ्या निदर्शनास आलेलं आहे. माझी विनंती एवढीच आहे, अधिकारी, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सगळीकडेच दौरा करता आहे, त्यांच्यावर लोड आहे, परंतु शहरामध्ये खडकी भागामध्ये तरी खडकीच्या तिथपर्यंत आले, पण खडकीच्या आतमध्ये कोणी आलं का? खडकीमध्ये अजून कोणी आलेलं नाही. त्यांची भावना समजून घ्यावं. आठ दहा वेळेस मागचे आपण पंचनामे केले, जर त्याच्या आधीच्या कालखंडामध्ये त्यांना जर पंचनाम्याचं मोबदला मिळालेला आहे आणि सातत्याने नवीन काहीतरी कारणं सांगून की अतिक्रमण आहे, हे आहे, ते आहे आणि त्यांना मदत न दिली जाणं हे काही योग्य नाही. या ठिकाणी खडकी हा सर्व गोरगरीब जनता किंवा वेगवेगळे कष्टकरी आपल्या आपल्या परीने वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करणारी ही सगळी मंडळी आहे, त्यांना हातभार देणं पालकत्व हे नगरपालिकेने, लोकप्रतिनिधींनी आणि राज्य शासनाने घ्यावं ही या निमित्ताने मी विनंती करतो.
अ, आज आपण जे पाहणी दौरे केले आहे, अ, आपण पाहणी दौरा केला आहे, तर अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की तात्काळ पंचनामे व्हावे आणि नागरिकांनी सांगितले की पंचनामे व्हावे. याचबाबत आपली प्रशासनासोबत काही चर्चा झाली आहे का?
आज श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची मीटिंग होती, त्या कारखान्यामध्ये देखील आम्ही ठराव केला की सरसगट नुकसान भरपाई सगळ्या शेतकऱ्यांना मिळावी, कारण की शेतकऱ्याला कुठलीही जात पात धर्म पक्ष हा नसतो. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो वाचला तरच आपण सर्वजण त्या ठिकाणी वाचू शकतो. आणि म्हणून कर्जमाफीचा देखील शासनाने विचार करावा आणि त्याचप्रमाणे शंभर टक्के नुकसान भरपाई, कारण की मी स्वतः उभ्या ऊसाचे पिकं त्या ठिकाणी रस्त्याने पाहिले आणि मोठ्या प्रमाणात सर्वच पिकांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे सरसगट पंचनामे करून आपल्या इथं सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस जवळपास दीडशे मिलीमीटरच्या पुढं दुपारपर्यंत झालेला होता, त्यानंतर देखील पाऊस चालू होता, म्हणून पासष्ट मिलीमीटरचं आपण धोरण आहे त्याच्या पुढं डबल होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे सरसकट पंचनामे आणि मदत करावी हीच या निमित्ताने सरकारकडे मागणी आहे.
अ,
म्हणजे आपण सांगितलं की अ, सरकारने सरसकट कर्जमाफी करावी, परंतु आपण अ, सरकारमध्ये आहात, सरकार म्हणजे अ, सत्ताधारी पक्षामध्ये आहात, वरिष्ठांशी काय चर्चा करणार आहात का?
असं आहे की आम्ही सरकारमध्ये नसून सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहोत. सरकारमध्ये जे काही लोक आहेत त्यांच्याकडे मागणी करण्याच्या पलीकडं त्या ठिकाणी आमच्याकडं दुसरं नाही आणि म्हणून आम्ही ही जाहीररित्या आज गणेश कारखान्याचा आम्ही ठराव करून देखील मागणी केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून देखील सरकारला विनंती करतो की बळीराजा हा संकटात आहे, त्याला त्या संकट समय मायबाप सरकारने आधार द्यावं आणि सरसकट शंभर टक्के त्या ठिकाणी नुकसान भरपाई पकडून त्यांना मदत करावी. त्याचप्रमाणे कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे, त्याचा कर्जाचा ओझा हलका करण्याच्या दृष्टिकोनातून देखील धोरण निश्चित करून कर्जमाफी देखील सरकारने करावी हीच या निमित्ताने विनंती आहे.